तर मराठा आंदोलक रस्त्यावरती उतरलेत आणि म्हणून वाहतूक कोंडी झालेली आहे. फ्रीवर सुद्धा प्रवास टाळा अशा प्रवाशांनी पोलिसांनी अशा सूचना दिल्या. मराठा आंदोलक रस्त्यावरती आलेत आणि त्यामुळे आता एकंदरीतच संपूर्ण मुंबईत त्याचा फटका बसताना दिसतोय. आज आपल्या कामावरती जाण्यासाठी जे लोक CSMT स्थानकात येतात त्यांना देखील मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण झालेली आहे, कारण की त्यांना रस्त्यावरती पाय ठेवायलाही जागा नाही आहे. CSMT स्थानकाच्या आत आणि CSMT स्थानकाच्या बाहेरही केवळ मराठ्यांचं वादळ आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे वाशीची दृश्य आपण बघितली, त्या ठिकाणी सुद्धा वाशीचा पूल जो आहे त्याच्यावरती मोठ्या संख्येनं वाहतूक कोंडी झालेली होती आणि त्या वाहतूक कोंडीत सुद्धा अनेक मराठा आंदोलक आहेत आणि मुंबईकर आहेत जे त्या वाहतूक कोंडीमध्ये सध्या ताटकळत उभे आहेत. वाशीचा संपूर्ण ब्रिज त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. ही दोन दृश्य आपण सध्या बघतोय, मुंबई आणि पुण्यातली ही दृश्य आहेत, ज्या ठिकाणी मुंबई आणि पुण्यात दृश्य बघतोय आणि पुण्यातली ही दृश्य बघतोय, जिथे पुण्यात सुद्धा मराठा आंदोलक रस्त्यावरती उतरले आहेत आणि ते पाठिंबा देत आहेत. बऱ्याच जणांना मुंबईत दाखल होणं शक्य होत नाहीये, मात्र अशात राज्यभरातून लोक आपापल्या जिल्ह्यामध्ये आपापल्या गावात उतरून पाठिंबा दर्शवताना दिसत आहेत. हलगी वाजताना दिसतीये, ढोल ताशे वाजताना दिसत आहेत आणि या सगळ्या जोमामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये आपला निर्धार मराठा आंदोलक व्यक्त करतायत, आपला उत्साह व्यक्त करताना दिसतायत. मुंबईतले तर दृश्य बघतोच आहे, कारण की मुंबईत आज महत्त्वाचा दिवस आहे. आझाद मैदानावरती जरांगे उपोषणाला बसणार आहेत. मात्र पुण्यातली जी दृश्य आहेत ती आपल्याला एकंदरीतच राज्यभरात कसं वातावरण आहे त्याचा अंदाज देऊ शकतात, कारण की पुण्यात सुद्धा रस्त्यावरती मराठा आंदोलक उतरले आहेत, पायी यात्रा त्यांनी काढली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.